डिलिव्हरीनंतर प्रत्येक आईची ही तक्रार असते की माझी खूप जास्त पाठ दुखते आहे, माझी खूप जास्त कंबर दुखते आहे. त्यामध्ये जर सी सेक्शन डिलिव्हरी असेल तर नॉर्मली असा समज आहे की डिलिव्हरीच्या दरम्यान म्हणजेच ऑपरेशनच्या दरम्यान दिले जाणारे जे इंजेक्शन्स आहेत किंवा जे काही मेडिसिन्स आहेत तर त्यामुळे पाठदुखी आणि कंबरदुखी होते. इव्हन नॉर्मल डिलिव्हरीनंतर सुद्धा आपल्याला पाठदुखी आणि कंबरदुखीचा त्रास हा होतो. आता हे का होतं हे पहिला समजून घ्या. अद्वैतचा जन्म होऊन सात वर्ष झालेली आहेत आणि या सात वर्षामध्ये कधीही मला पाठदुखी किंवा कंबरदुखी झालेली नाही. त्याचं कारणही तुम्हाला पुढे समजेल. सगळ्यात आधी तर हे लक्षात घ्या, डिलिव्हरीनंतर पाठदुखी होतेच, कंबरदुखी होतेच असं बिलकुल नाही. जर तुम्ही तुमचं पोश्चर प्रॉपर ठेवत असाल तर हे पाठदुखी आणि कंबरदुखी तुमच्यासाठी अगदी दूरचा प्रश्न राहील. आता नॉर्मली काय होतं की डिलिव्हरीनंतर तुम्हाला बाळाला ब्रेस्टफिडिंग करायचं असतं. प्रत्येक फिडिंगचा सेशन हा कमीत कमी अर्ध्या तासाचा तरी असतो आणि दिवसातून तुम्ही दहा ते बारा वेळा बाळाला फिडिंग करत असता, म्हणजे ऑलमोस्ट सहा सहा सात तास तुम्ही बाळाला घे फिडिंगसाठी फक्त घेऊन बसता. या व्यतिरिक्त आणखी बसणंही तुमचं खूप जास्त होत असतं. आणि अशा दरम्यान जर तुम्ही प्रॉपर बसत नसाल तर त्यावेळी मात्र तुमच्या पाठीवरती, कमरेवरती ताण येतो आणि पाठदुखी सुरू होते. नॉर्मली ब्रेस्टफिडिंगला बसताना आपण काय करतो, मांडी घालून बसतो आणि बाळाला मा-, पायावरती घेतो आणि आपण त्याच्या अंगावरती झुकतो आणि असं झुकलेलं जे पोश्चर आहे हे सलग पुढच्या दहा पंधरा मिनिटांसाठी तसंच राहतं. यामुळे पाठीवरती ताण येणार नाही तर काय होणार आहे? आणि असा ताण जर दिवसभरामध्ये एवढा वेळा येत असेल तर त्यावेळी नक्कीच तुम्हाला पाठदुखी होणार आहे. पाठदुखी आणि कंबरदुखी हे फक्त तुम्ही प्रॉपर आराम न केल्यामुळे, तुमच्या पाठीची पोझिशन न ठेवल्यामुळे होते. आता बाळाला ब्रेस्टफिडिंग करताना तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही मांडी घालूनच बसायला हवं असं नाही. जनरली माझ्यासाठी तर एक सेफ पोझिशन आहे सोफ्यावरती बसणं, ज्यामध्ये तुम्हाला छान असं पाठीला आधार देऊन बसता येतं, पाय तुमचे खूप जास्त अवघडले जात नाहीत, पायाला मुंग्या येत नाहीत, व्यवस्थित बसता येतं. जसं तुम्ही सोफ्यावरती नॉर्मली बसता, मागे सरकून तुम्हाला पाठीमागे तुम्हाला उशी घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं बसायचं आहे. त्यानंतर बाळाला तुम्हाला मांडीवर घ्यायचं आहे आणि तुमचा जो हा हात आहे, हाताच्या खाली तुम्हाला उशी घ्यायची आहे, जेणेकरून तुम्ही बाळाला वर उचलाल, तुम्हाला बाळाच्या अंगावरती झुकण्याची गरज पडणार नाही. आणि लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही बाळाच्या अंगावरती झुकता तर त्यावेळी ते बाळाला सुद्धा खूप जास्त अनकम्फर्टेबल होतं, बाळाचं नाक दाबलं जातं. शिवाय बाळाची पोझिशन या पद्धतीने होते की बाळाने जे दूध पिलेलं आहे हे व्यवस्थित आतमध्ये जात नाही, फ्लॅट असल्या कारणामुळे बाळाला उलटी येणं, गुळणी येणं या सगळ्या गोष्टी होतात. आणि म्हणूनच बाळाचं डोकं आणि शरीर हे नेहमी असं इन्क्लाइन असायला हवं, तिरकं असायला हवं, डोकं थोडंसं वरती असायला हवं. आणि ही ब्रेस्टफिडिंगची सुद्धा अतिशय बेस्ट पोझिशन होते. शिवाय तुमची जी काही पाठदुखी, कंबरदुखी आहे ही सुद्धा तुम्हाला होत नाही. शिवाय डिलिव्हरीनंतर ॲटलीस्ट तुम्हाला पहिल्या सहा महिन्यापर्यंत तरी तुमचे जे सप्लिमेंट्स आहेत, specially calcium supplement, vitamin D supplements असतील, आयरन सप्लिमेंट हे जरूर घ्यायचं आहे आणि हेल्दी खायचं आहे, जेणेकरून तुमचं कॅल्शियम छान राहील आणि हाडांची जे हेल्थ आहे ही उत्तम राहायला मदत होईल.